मागच्या वेळेला मी चंद्रकांत दादांना प्रश्न विचारला होता की आज चांगली ग्रंथालय त्या ठिकाणी चालू आहेत. मी एक ज्ञानेश्वरी मराठी ग्रंथालय ज्याचे 2000 सभासद आहेत, बोरिवलीला श्रीकृष्ण नगर या ठिकाणी चालवतो. आमचे रमेश वांजळे आमदार होते त्यांच्या स्मरणार्थ. परंतु दादा 10-12 वर्ष मी ग्रंथालय चालवतोय, कुठल्याही प्रकारची आपल्याकडे नोंदणी होत नाही, नवीन ग्रंथालयाला तुम्ही त्या ठिकाणी अनुदान देत नाही आणि जे पत्र्याच्या पेटीत फक्त ग्रंथालय आहेत ते त्या ठिकाणी अनुदान घेत असतात. म्हणजे जे ज्युनियनली सभासदांकडे पुस्तकं जात नाहीत त्या ठिकाणी त्यांना आपण अनुदान देतो आणि जी चांगल्या प्रकारची ग्रंथालय त्या ठिकाणी चालवत आहेत त्यांच्या बाबतीत आपण काय भूमिका घेत नाही. तर माझी आपल्याला सभापती महोदयांच्या माध्यमातून विनंती आहे की अशा प्रकारची उत्तम रीतीने जी ग्रंथालय चालवतात त्यांचा आपण सर्वकष आढावा घ्या आणि त्यांना अनुदान देण्यासंदर्भात त्या ठिकाणी सहकार्याची काय भूमिका सरकार घेणार आहे ते सांगा. आणि जी पेटीतली ग्रंथालय आहेत का अनुदानासाठी या योजना आहेत की त्या ठिकाणी वाचकांना पुस्तकं मिळावीत यासाठी ग्रंथालय आहेत, याचा एक आढावा घेण्याची आवश्यकता आहे एक. आणि दुसरा सभापती महोदय त्या ठिकाणी प्रश्न आहे की ग्रंथालय जी संघटना आहे चालकांची त्यांच्या काही मागण्या आहेत, ते गेले काही दिवस वेळ मागतायत, तर त्यांचे काही प्रश्न आहेत ग्रंथालय चालवण्याच्या संदर्भात, तर त्यांनाही वेळ देऊन त्यांचे प्रश्न समजून घेऊन ते निकाली काढावे अशा प्रकारची एक आपल्याला विनंती आहे.